आसाममध्ये गेल्या 10 वर्षात 10,000पेक्षा जास्त युवक शस्त्रत्याग करून मुख्य प्रवाहात आल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. निवडणूक प्रक्रियेतल्या सुधारणांसंदर्भात चर्चा करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी 18 मार्च रोजी बोलावली विशेष बैठक. जगभरातल्या ग्राहकांचे हक्क आणि त्यांचं संरक्षण अधोरेखित करण्यासाठी आज जगभरात साजरा होतोय जागतिक ग्राहक दिन. दिशाभूल करणाऱ्या दाव्यांपासून ग्राहकांना जागरूक आणि सुरक्षित ठेवण्याची खातरजमा करण्यासाठी सरकार कटिबद्ध, केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी. देशाच्या परकीय चलन गंगाजळीनं 2 वर्षातली मोठी वाढ नोंदवत गाठला 653 अब्ज डॉलर्सपेक्षा अधिकचा टप्पा. प्रत्येक कुटुंबाला पक्कं घर मिळावं या दिशेनं सरकार सातत्यानं प्रयत्नशील असल्याचं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचं मुंबईत प्रतिपादन. विद्यार्थ्यांनी ज्ञान आत्मसात करण्याबरोबरच उद्यमशीलतेची कास धरून रोजगार निर्माते बनावं, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नागपूर इथे तरुणांना मार्गदर्शन. कॅनडाचे नवे पंतप्रधान म्हणून बँक ऑफ इंग्लंडचे माजी प्रमुख मार्क कार्नी यांनी घेतली शपथ. राज्यात धुळवडीच्या दिवशी पोहायला गेलेल्या 2 घटनांमध्ये 7 जणांचा बुडून मृत्यू. महिला IPL cricket स्पर्धेत आज मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात अजिंक्यपदासाठी मुंबईत लढत. आणि राज्यात अनेक ठिकाणी उन्हाची काहिली वाढली. विदर्भात पुढील 2 दिवस उष्णतेच्या लाटेचा हवामान विभागाचा इशारा.